जय शिवराय मित्रांनो. कोकणात घरं छोटी असतात पण आठवणी खूप मोठ्या असतात. तसंच आपण आज ह्या व्हिडिओमध्ये कोकणातील हिवाळ्यातील दिवस आपण आज या व्हिडिओमध्ये अनुभवणार आहोत. जर आणि काकांच्या गप्पा गोष्टी आज रंगणार आहेत. चला तर सुरू करूया व्हिडिओला.
हा, तरी माझा मन मोठा आहे, लक्षात ठेव.
हे बघा आमच्या आता घराच्या समोर हे आमचं घर आहे इकडे. आता रात्रीचे वाजले बरोबर साडेदहा आणि आम्ही आता काका, मोठा दादा आणि छोटा भाऊ
आप्पा आहे, पुण्यावरून आला सांग.
मुंबईत आलंय
मुंबईतून खास शेकोटीसाठी आलेले तिकडे.
आणि काका पुण्यात आलाय.
हां, काका खास पुण्यातून आला आहे आणि आता मस्तपैकी आम्ही शेकोटी घेतोय.
आप्पा. हां
काही गोष्टी आम्हाला देवादेवतांच्या पण सांगतोय इथे. असं सगळं चाललंय आमचं एकंदरीत, तुम्ही पाहू शकता.
नाही,
चाय पे चर्चा.
शेकोटी पे चर्चा चालली.
आणि तुम्हाला हा लिहून ठेवायला लागेल काय कालावधीत नंतर, कारण का लक्षात नाही राहत म्हणत्या.
मग
पहिली जुनी माणसं बघ, नुसती बोटावर माणसं मोजायची वार तारीख, आणि आता जाऊन बघायला लागतो कॅलेंडर.
मग कॅल्सी पाहिजेत मग.
ही अशी ऊन पर परिस्थिती बसले की काय करणार. बोल ते काय सांगू आणखी पुढं.
हा माझी पेटू दे.
हां, बापूच असतं ना माझा भाऊ. आई काय बोलायचं काम नव्हतं, आईच्या गावात झाले, टेन्शनच नव्हता.
पडतंय खाली.
आता काय करू आम्ही
जोरदार आमची तयारी चालू आहे इकडे आता.
बाईची पण त्याला सुद्धा कसा होतो, मुंबईला आहे ना तो, तेवढी परफेक्ट कसा होतो, इथली गावची माहिती आणि तिथली माहिती फरक होतो.
काका काय ते सांगतायत. हां हां बरोबर.
गाव मुंबईची आहे ना तो समजू शकतो, पण इथली आहे ना ते इथला राहणारच समजू शकतो.
हम्म.
इथली कशी म्हणजे हसून पण जातील, शिव्या देऊन पण जातील, हा, आणि म्हणतील टाळ्या वाजून पण जातील.
हां बरोबर बरोबर. मग त्यामुळे सगळं आपल्याला व्यवस्थित राहायला पाहिजे मग.
एक सांगायची गोष्ट आहे लक्षात ठेवा.
हां,
इथली लोक अशी असतात गावातली.
गावाला अशी थंडी जोरात पडते. आम्ही आता मस्तपैकी शेकोटी पेटवलेली इकडे.
दारू पिणारा दारू भरपूर पाहता, तो ज्या जेवला नाही ना तरी चालेल, पण अमक्या तमक्याचा लग्न होता, एक नंबरात लग्न झालं असं सांगेल.
हे अजिबात नाही, काय नाही, दारू बिरू अजिबात नाही पाहिजे कोणाला. हां असे काय नाही, काय काय नाही, का अजिबात काय नाही, दारू बिरू अजिबात नाही, दारू बिरू काय नाही.
पण ऐक ना, हा नाही सांगतो तुला, दारू पिणारा आणि न पिणारा आहे ना, म्हणजे काय जेवण होता, हट अमका होता.
हां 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 हम्म
एक सांगायची गोष्ट आहे, पर्याय अशी पद्धत आहे गावच्या ठिकाणी.
हम्म मग
असं नाही काय आपलं जेवला जमल करूया व्यवस्थित.
हां
काय
अशा आमच्या रात्रीच्या गप्पा रंगतात.
कालची शेकोटी आपण पेटवली ना सकाळ <coughs> दुपारी पण पेटवत होता.
आता एकामेकाला साथ दिल्याशिवाय काय होणार आहे सांगा तुम्हाला. अजिबात नाही, बीट आहे.
हे
वर कुठे शेंडीत असं
एका दुसरा कुठं
अरे आता शेंडी तुम्ही दोन दिवस झाले, मी आता आता आम्ही आलो आठ वाजता, मला मोर दिसला तर तुम्हाला मोर दिसलाच नाही.
आप्पा आजचा सकाळी येऊन लक्ष टाकला नाही बरोबर. मग मोर
वरलाय तो आंबा
ऐका, कलम फुटला की नाही बघा.
फुटला आहे पण मोहरलेले दिसत नाही, दिसलाय ना मला.
फुटला म्हणजे पाली.
पालवी फुटले त्याला. हम्म
अरे मोहरला आदनं मधनं बघा तुम्ही.
नाही
आता रात्रीचा नाही दिसत आहे तो.
असतील आम्हाला.
एवढा तुला क्लिअर दिसतोय रात्रीचा?
अरे खरोखर हा बघ, मी सकाळी
फूक मारते.
होय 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 होय, मोहरलाय मोहरलाय.
दाखवतो तुम्हाला मोहरला किती बघ बघ बघा बॅटरी बॅटरी मार.
फूक मारजे.
पालेलं आहे का अजून पालवी आहे?
आत्ता नवीन आहे,
नवीन आली.
मारलाय नाही.
हा काय म्हणतो नवीन पालवी आली आहे काय?
नवीन पाली परवाच आली होती.
हा व्हिडिओ शूटिंगवाला. अरे टोकरी काढला नाही, मी दाखवतो तुम्हाला मी सकाळी.
हे बघ हे बघ हो मोहरलाय किती.
हड.
नाही मोहरलाय रे.
अरे दाखवतो मी सकाळी, सकाळी दाखवतो. थांब, तुम्हाला जरा अंदाज माझा घ्या.
हं.
तसंतल्या बांधावरती जाऊन काजू बघा काय मोहरले.
आले का झालं? घे जाऊन कधी आलास मग खालती?
आठ वाजता आलो.
हा
हा
मी खाली जाऊन नाही आला,
अरे एस टी आठ वाजता आला खालती.
बीट आहे माझी, चला जाऊन बघा.
मारले.
हा?
पूर्ण मोहर.
याला सांगितलं नसेल काकाच नाही आता.
हा.
माना शपथ नाही, माना शपथ नाही, बरोबर माना
होय, काकाने सांगितलं नसेल मग.
काका खबरी आहे ना इकडे.
शपथ नाही त्यानं मला बोललेली.
काकाच तुला खबरी.
मला माहिती आहे ना कुठे काजू येईल कुठे नाही.
हम्म.
पूर्ण करून यंदा भरपूर आम्हाला
गेल्या वर्षी नव्हता ना आला का कलम?
म्हणून यंदा येईल ना अंदाज आहे ना
यंदा ये.
हम्म.
आपला आहे. आपण आपण तो अपना आहे म्हणजे मला समजतो होतं गेल्या वर्षी नाही. तुला मोर दाखवता इकडे वा
नमस्कार. बरोबर आता सकाळात लवकर उठलो आणि आता काकाने मस्त की शेकोटी पेटवलेली आहे. आता शेकोटीजवळ आलेलो आहे. आता इकडे शेकोटी पेटवली काकाने आणि इकडे दादा आहे. ते दोघं जण बसले ते गप्पा मारत. हा कुठे मोहर दाखवतोस? मोहर कुठे आहे?
तिकडे त्याला दिसत नाही.
काय एका रात्रीत आमचा कलम मोहरलेला आहे.
मोहरला आंबा कलम
का रात्री आप्पा आला आणि रात्री बघितलं ना त्याने, आणि आज सकाळी सांगतोय बघ इथे इथे मोहरलाय कलम.
आम्ही चार दिवस आलेला आहे पण आम्हाला दिसला नाही.
हम्म.
दिसला नाही.
हम्म.
यांना चार दिवस येऊन झाले, यांना पत्ता नाही काय होतंय.
<laughs> सकाळी काका आला, त्याला बरोबर माहीत पडलं की कुठे मोहरलाय तो.
सकाळी नाही रात्री. हा फोन लावली तो. हॅलो, उठलीस ना म्हणून फोन लावलेला होता.
शकता आमच्या पाठी आपण पाहू शकता माझ्या पाठी कसा वहिनी आता लग्नाची तयारी जोरात चालू आहे आणि साफसफाईला लागलेले आहेत. खास मुंबईवरून आलेले आहेत. मुंबईवरून, मुंबईकडे माहिती आहे का तुम्हाला, तिकडून आलेले आहेत आणि अशा प्रकारे साफसफाई करतायत. आणि इकडं काकी बघा, इकडं काहीतरी करते. ते बघा कसं दांडत ते जमीन केलेली असून सुद्धा. आणि इकडं आम्ही असं आता पाहू शकता आपण की आम्ही इकडे मस्त की जमीन केलेली आहे आणि मस्त की सगळं केलेलं आहे. आता माळा झाडून झालेला आमचा. बघा किती स्वच्छता आहे. आपला बोर्ड बिर्ड लावायचं अजून. अशा प्रकारे आमचं काम चालू आहे. आणि विने वहिनींच्या जोरात आहे एकदम, म्हणजे विषयच नाही तर. बघा भिंत ठेवणार नाही, भिंत चिरान चिरा काढणार आहेत ते आता. आणि हा आमच्या तिकडे काहीतरी दगडी बिगडी हलवत आहेत मोठा दादा, आणि तिकडं असा दगडीची काहीतरी वाट लावतोय तिकडं. आणि ही आमची इकडं सगळ्यात मोठा माणूस कुठे गेला तो? हा बघा, हा आमचा सगळ्यात मोठा माणूस काय काम करतोय, फक्त इकडे तिकडे ऑर्डर सोडतोय तो. अशा प्रकारे आमच्या घरची कामं चालू आहेत आता. हे पाहू शकता, मी काय नाही करत आहे, मी इथं मस्त की टाइमपास करतोय, नाही पिढ्याची कामं करतोय, दुसरं काय नाही जमत आहे मला. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की आपल्याला असे व्हिडिओ आवडतात का, मी टाकण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.